साप्ताहिक vidarbhadootचे कार्यकारी संपादक तथा व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे विदर्भ अध्यक्ष शंकर रामराव जोगी यांच्यावर मूर्तिजापूर रोडवरील कुरणखेड येथील टोल नाक्यावर टोल नाक्यावर कार्यरत असलेल्या गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केला. त्यामध्ये शंकर जोगी गंभीररित्या जखमी झाले असून या संदर्भात बोरगाव पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दाखल केली तरीसुद्धा तेथील पोलीस सर्वतोपरी सहकार्य करून त्या गावगुंडांवर जबर कारवाई करीत नसल्याचे दिसून आले आहे. या प्रकरणी akola जिल्हा पोलीस अधीक्षक उपअधीक्षक डोंगरे साहेब यांना निवेदन देण्यात आले असून या संदर्भात आम्ही तीव्र आंदोलन करणार असल्याचं त्यांना सांगितलं. कारण पत्रकारांवर राज्यभरात विविध हल्ले होत आहेत, परंतु या संदर्भात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कुठेही गुन्हे दाखल होत नाहीत. यापूर्वी akola जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंग चे पंजाबराव वर यांच्यावर सुद्धा हल्ला झाला. तीन वेळेस आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनं दिली, त्यावर कारवाई झाली नाही. आता शंकर जोगी यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना शिष्टमंडळाने भेटून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत शंकर जोगी यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या त्या गावगुंडांवर गंभीर स्वरूपात कारवाई करावी, गुन्हे दाखल करावेत आणि शंकर जोगी यांना न्याय द्यावा अशी मागणी महाराष्ट्रभरातून होत आहे. मुरारका हॉस्पिटल akola येथे शंकर जोगी गत सहा दिवसांपासून भरती आहेत आणि त्यामुळे vidarbhadootच्या कार्यावर आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. राज्यभरातले चाहते, विशेष म्हणजे akola, amravati, buldhana आणि यवतमाळ या विभागातील आणि त्यासोबतच संपूर्ण विदर्भातील अकरा जिल्ह्यातील कार्यकर्ते त्यांच्या प्रकृतीची चिंता व्यक्त करीत आहेत, त्यांच्याशी बोलणं करीत आहेत की आपली प्रकृती लवकर चांगली व्हावी. त्यासाठी मी स्वतः साप्ताहिक vidarbhadootचा मुख्य संपादक या ठिकाणी आलो आणि माझे सहकारी यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी, तर त्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणाची इत्थंभूत माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. शंकरराव, तब्येत कशी आहे?
तब्येत आता ठीक आहे. की डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला कमीत कमी तीन महिने बेड रेस्ट करण्याची गरज आहे आणि खूप जास्त प्रमाणे मार असल्यामुळे आणि जास्त दुखापत झाल्यामुळे आरामाची गरज आहे. आणि सरकारी दवाखान्यात सध्या माझा सी टी स्कॅन केला आहे, त्यांचा रिपोर्ट यायचा आहे, ते रिपोर्ट आल्यानंतर कळेल.
अच्छा, मला एक सांगा की या ठिकाणी जे प्रकरण झालं, तुम्ही मूर्तिजापूरहून कार्यक्रम आटपून येत होते, तर नेमकं त्याबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे म्हणजे तुमचा वादविवाद कसा वाढत गेला?
मी यापूर्वी त्या टोल नाक्यावरील अवैध वसुली आणि अवैध गैरकायद्यानुसार टोल वसुली होत असल्याबाबतचे वृत्त व व्हिडिओ व्हायरल केले होते आणि त्याचा वचपा काढण्यासाठी त्यांनी हा माझ्यावर भ्याड हल्ला केलेला आहे. मी मूर्तिजापूरहून परत येत असताना मी दळणवळण मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांच्या क्लि व्हिडिओ क्लिप दाखवली. त्यामध्ये डायरेक्ट गडकरी साहेबांनी म्हटलेलं आहे की साठ किलोमीटरच्या आत जर येत असेल व तुम्ही स्थानिक जिल्ह्यातील असेल तर तुमचा साठ किलोमीटरच्या जर येत असेल तर तुम्हाला टोल लागणार नाही, तुमचं आधार कार्ड दाखवा व तुमची गाडी सोडून द्या व नियमित ये जा करणाऱ्यांना पास बनवण्यात येईल. यानुसार मी त्यांना तशी मागणी केली असता त्यांनी माझ्यासोबत तुमच्या बापाचा नाका नाही आहे, तुम्ही पत्रकार लोक हरामखोर आहात, तुम्हाला अशी शिवीगाळ करीत माझ्यासोबत वाद केला. मी व्हिडिओ याबाबतचा व्हिडिओ बनवत असताना त्यांनी माझ्यासोबत भ्याड हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर मी नंतर त्यांनी मला बाजूला सलाख असलेल्या एक जाळ्या व्यक्तीने सलाख उचलून मला सलाख मारली. त्या सलाखमध्ये माझ्या डाव्या डोळ्याच्या भुवऱ्यावर खूप मोठी जखम पडली, हे सुद्धा दिसत आहे. या ठिकाणी चार टाके पडलेले आहेत. एवढ्या हल्ला नाही तर मला ते जीवे मारण्याचा प्रयत्न करत असताना दुसरा वार मी माझ्या या डाव्या हातावर वाचवला. डाव्या हातावर वाचवल्यामुळे ते सलाख माझ्या डाव्या हाताला लागून माझ्या दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालेले आहे. त्या ठिकाणी जवळपास बावीस टाक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि एवढंच होत नाही तर मी या रक्तबंबाळ झाल्यामुळे आणि हतबल झाल्यामुळे मी तिथे नको त्या अवस्थेत पडल्यानंतर सुद्धा ते मला तिथून सोडण्याचा प्रयत्न करत नव्हते. त्यांनी माझ्या गाडीसमोर खुर्ची बसून माझी गाडी थांबवली व हे भयानक व गांभीर्य लक्षात घेता आजूबाजूच्या प्रवाशांनी व माझ्यासोबत असलेल्या काही साथीदारांनी मला तिथून बचाव केला व पोलिसांना पाचा प्र प्रचारण केले. पोलिसांनी येऊन मला बोरगाव पोलीस स्टेशनला नेले.
अच्छा, <clears throat> police स्टेशनच्या कारवाईबाबत आपण काय सांगाल?
मी जी आता बोललेलो आहो याबाबत मी पोलीस स्टेशनला जबानी रिपोर्ट देण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतो, कारण की माझ्यासोबत असलेले माणसंसुद्धा ते त्या परिस्थितीमध्ये नव्हते. पोलीसवाल्यांना मी माझी हकीकत सांगितली की मी माझ्यावर समोरच्या व्यक्तींनी बाबा अशा अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे, मला सलाखनी मारलेला आहे, लाथा बुक्क्यांनी मारलेला आहे आणि माझी सलाख मारला मारलं मारत असताना माझ्या हातावर सलाख अडली आणि बाजूबाजूच्या लोकांनी मला वाचवले असे मी त्यांना सांगितले. त्यांनी रिपोर्ट काय लिहून घेतला हे मला माहीत नाही. नंतर त्यांनी रिपोर्ट लिहून काय घेतले हे मला माहीत नाही. नंतर त्यांनी त्या रिपोर्टमध्ये हेराफेरी केलेली आहे, कारण की त्यांनी असं लिहिलेलं आहे की बा तुम्हाला लाटाबुक्क्यांनी मारले आणि तुम्ही तुम्हाला लोटल्यामुळे तुम्ही पडले, पडल्यामुळे तुमचा हात फ्रॅक्चर झाला. यावरून आपल्याला लक्षात येते की हे बोरगाव पोलीस स्टेशन आणि पोलीस वाल्यांनी त्यांना बचावण्यासाठी किती मोठा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये फार मोठा आर्थिक व्यवहार झाला आहे आणि त्यांना नेहमी करता त्यांचे संबंध असतात, कारण की स्वतःही नितीन गडकरी साहेबांनी स्टेटमेंटमध्ये म्हटलं आहे की बा सर्व हे देऊन घेऊन सु सुरू आहे आणि चुकीच्या मार्गाने वसुली सुरू आहे. हे इथं केंद्रीय मंत्री दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेब यांचे वाक्य इथं सत्य होते.
जिसके बाद आधार का कार्ड और वहां टोल है तो आधार का कार्ड देखकर मानकर उसको तुरंत पास इशू किया जाए. तो मैं सजेशन मान्य करता हूं, जहां भी ऐसे टोल बने और वहां के स्थानिक लोगों की अड़चन होती है, आधार कार्ड को लेकर पास बनाकर देंगे. दूसरा एक है कि साठ किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है, मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो. हाँ, ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, बोले जी ने बहुत. अब मैं बता रहा हूं कि इसके बाद तीन महीने के अंदर साठ किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाए.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं पाहायचं म्हणजे केंद्रीय मंत्री <clears throat> Nitin Gadkari साहेब यांनी त्यांच्या एका निवेदनामध्ये स्पष्ट केलेलं आहे की जर तुम्ही साठ किलोमीटरमध्ये जिल्हांतर्गत प्रवास करीत असाल तर तुम्हाला टोल द्यायची गरज नाही. जर तुमची दैनंदिन दळणवळण असेल, जाणं येणं असेल तर या ठिकाणी तुम्हाला तीनशे साठ रुपयाची पास काढून महिनाभरासाठी प्रवास करता येईल. असं असताना रा शंकर रामराव जोगी यांनी तेथील टोल नाकाधारकांना असं म्हटलं की मला तीनशे साठ रुपयाची पास काढून द्या, कारण माझं दैनंदिन येणं जाणं या रस्त्यावर असते. तरीसुद्धा त्यांनी त्यावर कोणताही कारवाई न करता किंवा तशी पास काढून देण्यासंदर्भात न बोलता त्यांच्यावर हा जो भ्याड हल्ला केलेला आहे हा संपूर्णतः चुकीचा आहे. आणि पत्रकारांवर जर असे हल्ले होत असतील तर महाराष्ट्र शासन जे समाजाभिमुख आहे, समाजासाठीचं शासन आहे, त्यांची काय विचारधारा आहे त्या विचारधारेला अनुरूप अजिबात नाही, हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. पाहूयात या प्रकरणात आणखी काय होते ते.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी vidarbhadoot या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.